मी महेश गायकवाड, SN Solapur Kanda market चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांना मनापासून स्वागत करतो. आज दिनांक 25 डिसेंबर 2025 आहे. आज क्रिसमस नाताळचा सण आहे आणि सर्व क्रिसमस नाताळच्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. आणि निलाव उशिरा होत आहे, आता निलाव थोड्याच वेळात चालू होणार आहे. बघू शकता घंटा वाजलेला आहे. मी महेश गायकवाड, SN. आपण कालच्या तुलनेमध्ये बाजारभाव हा कमी गेलेला बघितलेला आहे. तर आज बाजारभाव किती होतोय बघूया. आज आवक 300 गाडीच्या वर आहे. कंपल्सरी असे आवक आलेली नाही आहे आणखी. आपण बघूया तर आवक बाजारभावाचा काय जातोय. लाईव्हमध्ये जॉईन राहा सर्वांनी. आपण आजचा बाजारभाव किती जातोय काय जातोय बघूया. आपण NND पासून चालू करूया, निलाव दाखवण्यास सुरुवात करूया. आज निलाव थोडासा उशीर झालेला आहे. Sandeep sir hi, good morning. Shahaji साहेब गुड मॉर्निंग. राजेंद्र साहेब नमस्कार. आपण NND यांच्याकडे जाऊया निलाव दाखवण्यासाठी. हाजी साहेब नमस्कार. साहेब दाखवूया आपण NM खलिफा यांचा निलाव उशिरा चालू होतो, तरी बघूया जर लवकर जमलं तर लवकरात लवकर दाखवूया. जुना पण दाखवतो साहेब. सुरेश साहेब नमस्कार, गुड मॉर्निंग. संदीप साहेब गुड मॉर्निंग. गोल्टा माल आहे, 850 बाजारभाव गेलेला आहे. गोल्टे माल चालू आहे. गोल्टे मालाचा बाजारभाव बघू शकता. गंधा साहेब नमस्कार. जुना माल आहे, 1750-1800 बाजारभाव चालू आहे.
गोल्टा माल आहे, 1850 बाजारभाव गेलेला आहे. जुना माल आहे, नवीन माल नाही आहे. हा नवीन माल पडलेला आहे, गोल्टी माल आहे. 850 बाजारभाव चालू आहे. 850 गोल्टी माल गेलेला आहे. हा सुद्धा गोल्टी माल आहे. 1350 रुपयापर्यंत गेलेला आहे. गोल्टी माल आहे. 1300 रुपये चालू आहे. गोल्टी माल आहे. हा सुद्धा गोल्टी माल आहे. याचाही बाजारभाव किती जातो बघूया. 875 रुपये गेलेला हा चिंगळी कांदा आहे. 400 रुपये गेलेला आहे. चिंगळी माल आहे. तुम्हाला कांदा सुद्धा दाखवतो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. गोल्टी कांदा आहे. 1500 बाजारभाव चालू आहे. साहेब, आत्ता निलावाला सुरुवात झालेली आहे. बघूया आपण बाजारभाव आहे. अधिक 15-20 मिनिटांनी बघूया किती जातोय. सर्वत्र बघा, आपल्याला कळेल बाजारभाव किती गेलेला आहे.
1600 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, एक दो बार दो बार 1750, 1800 रुपये.
गोल्टा माल आहे. 1800 रुपये बाजारभाव गेलेला आहे. तुम्हाला मी जो उन्हाळा कांदा सुद्धा दाखवतो. उन्हाळा कांदा हा आपल्याला 1800 रुपयापर्यंत गेलेला आहे. नवीन कांदा सुद्धा दाखवतो. हा कांदा आपल्याला जुना कांदा, मिडियम साईज कांदा हा 1800 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. यशवंत साहेब नमस्कार, करमाळा बघत आहात, धन्यवाद. हा 1800 गेलेला आहे. हा सुद्धा आपल्याला 1600-1700 रुपयापर्यंत बाजारभाव बघा भेटलेला आहे. मिडियम साईज गोल्टा कांदा आहे, 1700पर्यंत गेलेला आहे. हा नवीन कांदा आपल्याला 1400पर्यंत बघा भेटलेला आहे. गोल्टा कांदा आहे, सॉरी, 1800पर्यंत बघा भेटलेला आहे. यशवंत साहेब, आवक आज टोटल 300 गाडीच्या वर आहे. 300 गाडी प्लस समजून घ्या तुम्ही. हा सुद्धा कांदा आपल्याला 1800पर्यंत बघा भेटलेला आहे. गोल्टा कांदा आहे. साईज बघू शकता गोल्टा कांद्याचे. दादा बसले साहेब नमस्कार, हाय.
आणि जे कोणी नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जेणे कोणाला माहिती जास्त आपल्या लाईव्ह झाल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला भेटली नसले तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती जाऊन तुम्ही फॉलो करून घ्या. ते तुम्हाला डेली डेली बाजारभाव किती गेला हा तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती कळला जाईल. आपला आपण मेसेज व्हॉट्सअपद्वारे अपलोड करतो, कुणाचा बाजारभाव किती गेला, काय गेलेला आहे आणि कुठल्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव हा गेलेला आहे तो सुद्धा आपण अपलोड करतो चॅनलवरती. फक्त व्हॉट्सअपच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला हे दिलेला आहे, लिंक दिलेला आहे, त्यात जाऊन तुम्ही फॉलो करा चॅनलला, लिंकला.
आ रहा आ रहा आ रहा खूप 4 बजे.
आपण दुसरा कोणाचा निलाव बघूया आणखी. 2000 बाजारभाव चालू आहे इथं, बघूया आपण.
माल कांदा डॉलर आहे. लाईव्ह दाखवा ना.
2150 बाजारभाव चालू आहे. नवीन माल आहे, मीडियम साईज माल आहे.
क्वालिटी घ्या की.
टॉप क्वालिटीचा माल आहे, मीडियम साईज माल आहे. 375 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. तुम्हाला कांदा दाखवतो मी. 375पर्यंत आपल्याला नवीन कांदा, मीडियम साईज कांदा गेलेला आहे. सुपर माल आहे, चांगला माल आहे. एक मिनिट सर, हा कांदा बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे. याचा बाजारभाव आपल्याला 375पर्यंत बघा भेटलेला आहे. हा चांगला बाजारभाव गेलेला आहे. जरा 1-2 रुपयाचा बाजारभाव फरक दिसत आहे, तरी आपण दुसरीकडचा सुद्धा बाजारभाव किती जातोय बघूया. गौसांचा निलाव तर आज माल दिसत नाही त्याला जास्त. आपण श्रीकांत शेट्टी यांचा सुद्धा निलाव दाखवूया जाऊन लाईव्हमध्ये, आणि त्यांच्याच बाजूला हिरा ट्रेडर्स यांचा सुद्धा निलाव असतो, त्यांचा सुद्धा दाखवूया. हा कांद्याचा साईज बघू शकता, हा आपल्याला 1.25 रुपयापर्यंत गेलेला आहे, 2375 रुपये.
फक्त आपल्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप चॅनलचे. व्हॉट्सअप चॅनलवर जाऊन फॉलो करून घ्या फक्त सर्वांनी. एक मिनिट.
हाँ, 400 बॉय. हाँ, 600 बॉय.
आता पण 220 जण लाईव्ह आलेले आहेत, त्यांच्या मनापासून धन्यवाद. लाईक खूप कमी आहेत, जरा लाईक वाढा.
हाँ, 1000 बॉय. 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5. वो SLB.
Medium size कांदा आहे, गोल्टा साहेब, गोल्टा पडलेला आहे कांदा. याचा बाजारभाव किती जातो बघूया. जुना कांदा आहे, 1000पासून भेट चालू आहे.
1300 बॉय, 13.5, 14, 14.5.
साहेब, टोटल 300+ गाडी आवक आहे, 300 350 गाडीपर्यंत आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये आज.
हाँ, 1000 बॉय.
आपल्याला 1300 रुपये मिडियम साईज गोल्टा कांदा गेलेला आहे. जुना कांदा आहे, गोल्टी कांदा आहे, 1000 बाजारभाव आहे, जुना कांदा आहे.
11.5, 11.5
साहेब, दाखवतो नागनसुर यांचा सुद्धा दाखवतो.
11.5 बॉय. ओ हाजी साहब, SLB. 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये.
गोल्टी कांदा आहे, 1150 बाजारभाव गेलेला आहे, जुना कांदा आहे. हिरा ट्रेडर्स यांचा इथला निलाव झालेला आहे. आपण नागनसुरे यांच्याकडे जाऊया, तिथला सुद्धा निलाव दाखवूया लाईव्हमध्ये. SMD यांचा सुद्धा निलाव झालेला आहे काय की असं वाटत आहे. आपल्याला कांदा माझ्या हातात आहे, मिडियम साईज कांदा आहे. हा 2.25 2300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपण नागनसुरे यांचा बघूया. नागनसुरे यांचा निलाव महागा चालू आहे, आपण जाऊया तिथं. जरा कमेंटकडे माझं लक्ष नाही आहे, जरा मनापासून सॉरी. हो साहेब, दाखवतो दाखवतो.
तुम्हाला गरवा कांदा दाखवतो मी. गरवा कांदा सुद्धा निलाव चालू आहे, आता चालू झालेला आहे BST यांचा. एक मिनिट. साहेब गुड मॉर्निंग, नमस्कार. माझं लक्ष नाही आहे. हो साहेब, भावाची जी परिस्थिती आहे ती सांगत आहे, आपण लाईव्हमध्ये त्यासाठी दाखवत आहे. त्यांचा आवाज मला सुद्धा ऐकत नाही, जरा जवळ द्या, मी ऐकतो. 1550 रुपये गोल्टा माल गेलेला, गोल्टी माल आहे. 1600 बाजारभाव गेलेला आहे. गरवा कांदा आहे. आपण नागनसुर यांचा निलाव दाखवूया. इथे गरवा कांदा हा जास्त त्यांचा आवाज येत नाही ऐकू, लांब आहे, गर्दी भरपूर आहे. नागनसुर यांचा निलाव दाखवतो तुम्हाला मी. कांदा आहे चांगला आहे, नवीन कांदा आहे. नागनसुर यांच्या इथे सुद्धा. 1750 बाजारभाव चालू आहे. 1850 कांदा गोल्टा साईज दिसत आहे. 1850 रुपये गेलेला आहे. 1850 बाजारभाव गेलेला आहे. गोल्टा कांदा आहे. गोल्टी कांदा आहे. 1225 बाजारभाव चालू आहे. 1400 रुपये गोल्टी कांदा आहे. 15.25, 1550.
1600, 16.15, 16.15,
साहेब आज 1-2 रुपये फरक दिसत आहे बाजारभावात. जरा कालच्या तुलनेपेक्षा आज बाजारभाव वाढलेला आहे. गोल्टी कांद्याचा बाजारभाव बघू शकता तुम्ही.
50, 60,
1770 रुपये गेलेला आहे. ह्या कांद्यातून त्या कांद्यात खूप फरक आहे. हे चिंगळे कांदा आहे, याचा बाजारभाव किती जातो बघूया. 250 रुपये गेलेला आहे. चिंगळे कांदा आहे. चिंगळे कांदा 1000 बाजारभाव चालू आहे. 11.5. गोल्टी कांदा आहे, चिंगळे गोल्टी मिक्स आहे. 1350 चालू आहे. गोल्टी कांदा आहे, चिंगळे कांदा आहे. 500-550 चालू आहे बाजारभाव. 1075 गेलेला आहे. चिंगळे कांदा आहे, नवीन कांदा आहे. गोल्टी माल आहे. 1500-1600 बाजारभाव चालू आहे. 1525 बाजारभाव गेलेला आहे. कांदा बघू शकता पकडा तुम्ही. गोल्टा कांदा आहे. 1500 बाजारभाव चालू आहे.
माल बघा माल.
1650 बाजारभाव चालू आहे. 1650 बाजारभाव गेलेला आहे. गोल्टी कांदा आहे. 1100 बाजारभाव चालू आहे.
बहुत बढ़िया इधर.
आज बघू शकता, ऐकू आलं असेल तुम्हाला, मार्केटात वाढलेले म्हणत आहेत.
माल बघ म्हणा. हो, 12.5 साडे बारा बोली.
1700 बाजारभाव चालू आहे. गोल्टा कांदा आहे. 1800 रुपयेपर्यंत 1800. गरवा कांदा आहे. चिंगळी माल आहे. 500 बाजारभाव गेलेला आहे गरवा कांदा.
48ला घ्या.
तुम्हाला बाजारभाव दाखव, कांदा हातात घेऊन दाखवतो. लहान इथे कुठे कुठे माल कसा गेलेला आहे. हा गोल्टा साईज कांदा आहे. हा आपल्याला बघू शकता कांदा गोल्टा साईज कांदा आहे, मिक्स आहे यामध्ये. हा आपल्याला 1800 पर्यंत बाजारभाव बघा भेटलेला आहे. तर निवड करा, चांगली निवड करा, चांगला बाजारभाव भेटलेला आहे. हा आपल्याला 1900पर्यंत गेला होता, सॉरी 1900 1875 रुपये काय तर गेला होता बाजारभाव.
हा कोणता कांदा सुद्धा भविष्यात गोल्टा कांदा आहे. हा कांदा आपल्याला 1800, हां 1800पर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. त्याचा बाजारभाव नाही तर माहीत तेवढा बघूया. हा कांदा भविष्यात आपल्याला आता 1875 रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आज बाजारभावात 1-2 रुपये वाढ दिसत आहे. साहेब कालच्या तुलनेपेक्षा आज बाजारभाव वाढलेला आहे, 1-2 रुपये फरक दिसत आहे. काल आपल्याला बाजारभाव कमी बघायला भेटला तर ते आज जास्त बघायला भेटलेला आहे, 1-2 रुपये. गोल्डे गरवा कांदा आहे, हा गोल्टा कांदा आहे, 1950 बाजारभाव चालू आहे. गरवा कांदा आहे. ज्ञानेश्वर साहेब राम राम. 1950 रुपये बाजारभाव गेलेला आहे. गोल्टा कांदा आहे, गरवा कांदा आहे. 2000 चालू आहे. गरवा कांदा आहे, गोल्टाचा आहे, तर साईज मोठी आहे. 2000 रुपये गेलेला आहे गरवा साईज, गरवा कांदा. बटर यांचा सुद्धा लिलाव चालू झालेला आहे. आपण जाऊया तिकडे बघूया त्यांच्या आता बाजारभाव किती चालतंय बघूया, जातोय. हा जरा नवीन कांदा आहे, आता बाजारभाव किती जाते बघूया. नवीन मध्ये ड्राय माल आहे. 1800, 1700. व्यापारी दिसत नाही जास्त. एक मिनिट. हो साहेब, काल जरा आवक वाढल्यामुळे आज कमी आलेली आहे आवक. गोल्टा माल 1200 बाजारभाव चालू, 1350, 1400.
आता बडोरे यांचा निलाव चालू आहे. 1550 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कोणता कांदा आहे आपण DVK यांचा सुद्धा निलाव दाखवूया. जुना माल आहे, जुना माला सुद्धा बघू शकता. चांगला माल दिसत नाही, जुन्यामध्ये चांगला माल येत नाहीये. दाखवतो साहेब, पहलवानचा निलाव आणखी चालू झाला नाही, दाखवतो. खरा माल आहे, चिंगळी माल आहे, 200 बाजारभाव चालू आहे. हा इथे जरा चांगला माल दिसत आहे, मिडियम साईज माल आहे. खरा माल आहे, चिंगळी माल, गोल्टी माल आहे. माल बघू शकता पडताना 650 बाजारभाव चालू आहे. 1300 मिडियम साईज माल आहे, जुना आहे. 1450 गेलेला आहे बाजारभाव. आता आपण नवीन बघूया, नवीनकडे जाऊया. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आपल्याला जे काही माहिती दुसरी लाईव्ह झाल्यानंतर पाहिजे असले तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन जाऊन व्हॉट्सअप चॅनलवरती लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप चॅनलची, तिथं जाऊन टच करा, फॉलो करून घ्या चॅनलला, तुम्हाला नंतरचे माहिती भेटले जाईल डेलीचे. आवक किती आहे काय आहे पहिला आपल्या ग्रुपला पडेल, मग नंतर यूट्यूबला येईल. व्हॉट्सअपला पहिला ग्रुपला पडले जाईल आवक किती आहे काय आहे बघून. आपण भेटूया उद्या लाईव्हमध्ये. जय जवान जय किसान, राम राम सर्व शेतकरी मित्रांना. आजचा लाईव्ह आज इथं पण बनवूया. आणि आजचा हायेस्ट बाजारभाव आपल्याला बस नवीन कांदा सांगतोय, मिडियम साईज कांदा सांगतोय. हा 27500 पर्यंत गेलेला आहे, 2275 पर्यंत. आणि सरासरी बाजारभाव आपल्याला 1500 पासून 2000 पर्यंत दिसत आहे क्वचितमध्ये. गोलटा गोलटी कांदा सांगतोय तुम्हाला, मिडियम साईज कांदा हा क्वचित गेलेला आहे कुठेतरी. आणि जुना कांदा बघूया साहेब, महेश साहेब धन्यवाद साहेब, मी आता उद्या दाखवतो. तर सर्व शेतकऱ्यांना राम राम, जय जवान जय किसान.